मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आता तयार होतो. सायली तितक्यात तेथे येते आणि अर्जुनला म्हणते, चला सर आपण निघूयात. अर्जुन आता सायलीकडे पाहतो आणि म्हणतो, आत्ता तुम्ही काय हे घातलंय? सायली म्हणते, काही नाही, मी साडी नेसली आहे. अर्जुन मग तिला विचारू लागतो, आता मी काय घातलंय सांगा. सायली म्हणते, पॅन्ट आणि शर्ट. अर्जुन तिला रंग विचारतो तेव्हा ती म्हणते, निळा आणि काळा. ती अर्जुन म्हणतो, मी डार्क रंगाचे कपडे घातले आहेत आणि तुम्ही हे काय घातलंय? सायली म्हणते, मी साडी नेसली आहे. आणि साडी घालत नाही सर, नेसतात. अर्जुन म्हणतो, इथे सायली कोचिंग क्लासेस सुरू नाही करायचेत, आपल्याला लवकरात लवकर निघायचं. तुम्ही असे डार्क रंगाचे कपडे घाला म्हणजे तुम्हाला कुणीही ओळखू शकणार नाही अंधारात देखील. असे लाईट रंगाचे कपडे घातले तर लगेच ओळखेल, लांबूनसुद्धा एखादा माणूस तुमच्याजवळ येईल. मग काय करायचं, आपण पकडलो गेलो तर? सायली आता ठीक आहे असं म्हणते आणि तेच कपाटातून ड्रेस काढून ती चेंज करायला जाते. दुसरीकडे सर्वजण जेवण करत असतात तेव्हा सुमन आता रविराजला म्हणते, तुम्हाला माहिती आहे का आज तन्वी 2 तास रूममध्ये होती म्हटल्यावर अभ्यासच करत असेल. तू खरंच खूप मेहनत घेतेस, तुला चांगले मार्क्स पडतील. ती प्रिया म्हणते, thank you Suman काकी, माझा अभ्यास आज खरंच खूप झाला. त्यावरती बाबा तुमचा दिवस कसा गेला असं प्रिया विचारू लागते. रविराज म्हणतो, काही स्पेशल नाही, ठीक गेला. पण अगं मी जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो ना तेव्हा मला तेथे अर्जुन आणि सायली हे दोघेही भेटले होते. तेव्हा प्रिया आणि नागराज दोघेही घाबरतात. नागराज आता हळूच विचारतो, दादा ते दोघे तिकडे कशासाठी आले होते? त्यावरती रविराज म्हणतो, त्याला असं वाटतंय त्या खुनाच्या रात्री साक्षी 1.5 तास त्या रेस्टॉरंटमध्ये नव्हती म्हटल्यावर खुनाच्या ठिकाणीच गेली असेल. आता प्रियाला पूर्णपणे घाम फुटतो. वरती नागराज विचारतो, पुढे काय झालं मग दादा? रविराज सांगतो, आता अर्जुन हा आश्रमात जाणार आहे कारण त्याला तेथे काही पुरावे गोळा करायचेत म्हणून. आता काहीही असो पण अर्जुनच्या बाजूने निकाल नाही लागणार असं रविराज म्हणतो. आता इकडे प्रिया आणि नागराजची पूर्णपणे वाट लागलेली असते, दोघेही खूप घाबरलेले असतात. सुमन विचारते, रविराज भाऊजी तुम्हाला काही देऊ का मी अजून? रविराज म्हणतो, नाही माझं झालंय, आता मी रूममध्ये जातो आणि काम करत बसतो असं म्हणून तो तेथून जातो. त्यावेळी नागराज सुमनचं कौतुक करत म्हणतो, अगं सुमन आजचं जेवण ना खरंच खूप छान झालं होतं, तुझ्या हाताची टेस्ट म्हणजे अप्रतिम आहे, आमचं झालंय, तू उचलू शकतेस हे. तेव्हा आता सुमन ठीक आहे असं म्हणते. त्याच संधीचा फायदा घेऊन आता नागराज आणि प्रिया जरा बाजूला जातात. त्यावरती नागराज हळूच म्हणतो, प्रिया तुला समजलं का, पूर्णपणे वाट लागली आहे वाट. आता बघ अर्जुन तिकडे जाईल आणि तुझ्या विरोधात पुरावे गोळा करेल. तेव्हा आता घाबरलेली प्रिया म्हणते, मला तर वेगळ्याच गोष्टीचं टेन्शन आले. नागराज विचारतो, आता कोणत्या गोष्टीचं? त्यावरती प्रिया म्हणते, आश्रमात एका फरशीच्या खाली मी माझं लहानपणीचं ते गाठोडं नाही का ते लपून ठेवलंय, जर अर्जुनच्या हाती लागलं तर पूर्णपणे वाटच लागणार. नागराज म्हणतो, केला घोळ तू, आता तुझा भूतकाळ एकदम असं क्लिअर होईल जर त्याच्या हाती ते गाठोडं लागलं तर. प्रिया अजूनच घाबरते.
आता नागराज तिला एक पर्याय सुचवतो. अर्जुनला कोर्टाची परमिशन मिळण्यासाठी 1-2 दिवस तरी लागतील. आता तेवढ्या वेळामध्ये तू ते गाठोडं इकडे घेऊन यायचंस काहीही करून. तेव्हा प्रिया आता ठीक आहे असं म्हणते. दुसरीकडे अर्जुन सायलीची वाट पाहत असतो. सायली पटकन ड्रेस घालून आता बाहेर येते. अर्जुन म्हणतो की खूप छान दिसताय तुम्ही. सायली म्हणते काय म्हणालात? अर्जुन म्हणतो काही नाही, एकदम परफेक्ट. सायली ठीक आहे असं म्हणते आणि त्याच्याबरोबर जायला निघते. दुसरीकडे आता प्रिया काळ्या रंगाचा ड्रेस घालते, आरशात पाहते आणि म्हणते काहीही करून आजच्या आज मला ते गाठोडं तेथून पळवायलाच हवं, नाहीतर अर्जुनच्या हाती लागलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. या विचाराने ती आता तिथे जिन्यावरून खाली चाललेली असते. सर्वजण झोपले आहे याची खात्री तिला पटते. तितक्यातच सुमन तेथे येते आणि पाणी घेत असते. प्रिया ही मनातल्या मनात विचार करू लागते, ही काही घुबड आहे का, रात्रभर जागी असते की काय? सुमनचा डोळा चुकवून जिन्याच्या खाली पटकन प्रिया लपते. सुमन तेथून गेल्यानंतर ती पटकन आता बाहेर जाते. इकडे सायली आणि अर्जुन हे दोघेही आता निघालेले असतात. तेव्हा सायली आता मागे जाते. अर्जुन विचारतो काय झालं? सायली म्हणते अहो आईंना सांगून येते ना. अर्जुन म्हणतो तुम्ही काही डोक्यावर पडलात का? आईंना का सांगायचंय? जर मम्मा जर उठली तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल, ती काळजी करत बसेल आपण येईपर्यंत, मग तिला पित्त होईल, उद्याच्या दिवसभर ती पूर्णपणे आजारी असेल, तुम्हाला चालेल का ते? सायली म्हणते नको, चला मग आपण निघूयात असं म्हणून ती अर्जुनबरोबर आता निघते. दुसरीकडे प्रिया ही अर्जुन सायलीच्या अगोदर आश्रमात देखील पोहोचलेली असते. आता खिडकी उघडून लगेच ती एक काठी घेते आणि मेन डोअरची कडी उघडते. खुश होत ती लगेच आतमध्ये जाते. तेथे गेल्यानंतर ती आता टॉर्च ऑन करते. तेवढ्यातच तिला कुणाचा तरी फोन येतो. ती म्हणते या कंपनीवाल्यांना काही कळतच नाही असं म्हणून ती फोन सायलंटवर टाकते आणि मग लगेच लाईट्स ऑन करते आणि जेथे ते गाठोडं लपवलेलं असतं ते गाठोड्याजवळ जाते. म्हणते की माझं गाठोडं, पण आता फरशी कशी काढावी हाच प्रश्न तिला पडतो. धारदार वस्तू इकडे तिकडे शोधण्याचा प्रयत्न करते जेणेकरून ती फरशी तोडावी यासाठी. मग त्यानंतर ती बेडखाली पाहते तर तेथे एक कोयता पडलेला असतो. ती तो घेते, ती फरशी तोडू लागते. त्यानंतर ती फरशी काढल्यानंतर त्याखाली काहीच नसतं. आता प्रिया खूपच घाबरते कारण तिचं गाठोडं तेथे नसतंच. इकडे सायली आणि अर्जुन आता निघालेले असतात. सायली म्हणते साक्षी विरोधात आपल्याला पुरावा नक्की मिळेल ना? अर्जुन म्हणतो त्या रात्री साक्षी करून चुकूनच काहीतरी राहिलं असेल गडबडीमध्ये. ज्या दिवशी खून झाला रात्रीच गडबडीत काही ना काही आरोपीकडून चुकून राहिलं तिथे, तर आपल्याला तो क्लू मिळू शकतो. आणि कसं आहे, आमच्या नजरेस तेव्हा आलं नसेल परंतु आत्ता तर येऊ शकतं ना, आपण पुन्हा एकदा चेक केल्यानंतर. सायली म्हणते हो.
मिळेलच सर आपल्याला नक्की काही ना काही. अर्जुन आता सायलीकडे पाहतच राहते. प्रिया आता विचार करू लागते, काय करावं कळत नाहीये. गाठोडं नक्की कुठे गेलं असेल? आता ती त्या सर्व घटना आठवू लागते. जेव्हा मी ते गाठोडं त्या फरशीखाली लपवून ठेवलं होतं, त्यानंतर मी पुन्हा ते काढलं होतं, कारण कुणाला तरी संशय येईल म्हणून. आता ती त्या गोष्टीचाच विचार करत राहते. प्रिया आता खूपच घाबरलेली असते, गोंधळून गेलेली असते. तिला पुढचं काही सुचतच नसतं. नक्की ते गाठोडे कुठे ठेवलं आहे हे तिला आठवतच नाही. मग नंतर ती पुन्हा त्या घटना आठवू लागते की मी इथे भिंतीजवळ गेले होते, मग त्यानंतर मी पुन्हा ती फरशी काढली होती, त्यातून गाठोडं काढलं होतं, हॉलमध्ये आले होते खरी, पण कुठे ठेवलं आहे का आठवत नाही मूर्ख प्रिया तुला, असं ती स्वतःलाच आता म्हणत असते आणि हॉलमध्ये जाऊन पुन्हा ते गाठोडं शोधण्याचा खूप वेळ प्रयत्न करते. इकडे सायली आणि अर्जुन आश्रमाजवळ आलेले असतात. सायली म्हणते, सर मागच्या बाजूने घ्या ना, म्हणजे आपण कुणाला दिसणार नाही जास्त. अर्जुन म्हणतो ठीक आहे. सायली म्हणते, सर आता 2 मिनिटामध्ये आपण आश्रमामध्ये असणार आणि साक्षीनेच खून केलाय ते पुरावे पण आपल्याला सापडणार. अर्जुन म्हणतो, एवढंही काही ॲक्सेप्ट करू नका, कारण तिथे काहीही होऊ शकतं, पुरावे सापडू शकतात किंवा नाही सापडू शकतात. प्रिया अजूनही ते गाठोडं शोधतच असते. तेव्हा अचानक तिला आवाज येतो तो म्हणजे गाडीचा. कोणीतरी इथे आलंय आणि गाडीतून खाली उतरलंय हे तिला समजतं. तेव्हा ती म्हणते, बापरे, ह्यावेळी कोण आलं असेल, पोलीस आले असतील का? पण हे गाठोडं मला शोधायलाच हवं आणि इथून जायलाच हवं, हे ती म्हणत असते आणि खिडकीतून पाहण्याचा प्रयत्न करते. समोरून सायली आणि अर्जुन हे दोघेही आता आलेले असतात. प्रिया आता पूर्णपणे घाबरून जाते आणि तेथेच लपून बसते. त्यावरती आता ते दोघेही समोर पाहतात तर दाराला पोलिसांनी सील लावलेलं असतं. त्यामुळे सायली आणि अर्जुन म्हणतात की आता काय करायचं? सायली म्हणते, माझ्या लक्षातच आलं नाही, पण आपण असं आतमध्ये जाणं योग्य आहे का? त्यावरती आता अर्जुन म्हणतो, हे पहा, तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना, आपण इलिगली जरी आता आश्रमामध्ये गेलो आपल्या हाती काहीतरी लागू शकतं आणि जर गेलो नाही तर मग खूप मोठा प्रॉब्लेम होईल, कारण साक्षी किंवा तिचा बाप येऊन हे पुरावे आज ना उद्या नष्ट करतील, मग आपण काय करायचं? सायली म्हणते, हो माझा आहे विश्वास तुमच्यावर, असं म्हणून ती अर्जुनची आता साथ देते. ती म्हणते की आपण मागच्या दाराने जाऊया, तिथे एक खिडकीसुद्धा आहे आणि एक दारसुद्धा. अर्जुन ठीक आहे असं म्हणतो. आता मागच्या रूमची लाईट ही प्रियाने चालू ठेवलेली असल्यामुळे ती खूपच घाबरते आणि धावतच मागच्या रूमकडे जात ती लाईट्स पटकन बंद करते. आता प्रिया ही दाराजवळ तेथे थांबते. अर्जुन आणि सायली मागच्या दाराजवळ येऊन ती खिडकी उघडण्याचा प्रयत्न करतात. तर प्रिया आता पूर्णपणे हादरून जाते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये सायली खिडकी काढण्याचा प्रयत्न करत असते. अर्जुनने तोंडात बॅटरी धरलेली असते. सायलीच्या चेहऱ्यावर त्या बॅटरीचा प्रकाश तो सारखाच पाडत असतो आणि तिच्याकडे खूप प्रेमाने पाहतो. वेळाने अर्जुन आणि सायली दोघेही आतमध्ये येतात. त्या दोघांनाही मोबाईलचा आवाज येतो, तो म्हणजे व्हायब्रेशनचा. तर प्रिया आता खूपच घाबरते. अर्जुन म्हणतो, इथे व्हायब्रेशनचा आवाज आलाय. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.